आमच्यामध्ये ते कॉन्फिडन्स नाही, कारण काय, तेवढी आमची साधना नाही. नामयाचे प्रेम केशव तुम तो जगात तुमच्यासाठी मी करत नाही ते. तुम्ही मला नामदेव महाराज की जय, गुरुवर चिले बुवा की जय, त्याच्या प्रेमापोटी मी केलं पाहिजे. म्हणजे मी करतो असं नाही, मी अजून नामदेव महाराज झालो नाही काय, मी संसारी माणूस आहे. माझ्या अजूनही म्हणजे षडरूप आहेत आमच्यामध्ये, त्यामुळे स्वार्थ आहे, संसार आहे, सगळं आहे. मी म्हणत नाही, पण नामदेवांचे मी म्हणजे विचार करतो त्यावेळी थोडंसं मला त्याचं आकर्षण होतं आणि त्याच्याकडे आपण जायला पाहिजे असं वाटायला तरी लागतं. वाटणं म्हणजे मार्गक्रमण करणं. कोणतीही गोष्ट मला एखादी गोष्ट सोडली पाहिजे असं वाटणं म्हणजे मार्गक्रमण करणं, त्यावर पाऊल ठेवणं. मग ते मागे कधीतरी येतं, पुढे कधी येतं, कळलं की नाही? असं आहे. एखाद्या गोष्टीचं निवृत्त होणं. आता तुम्हाला त्या दिवशी काय म्हणाला की मी परीक्षणात निवृत्त केलं, मी स्पर्धेमधून शेवटच्या मला निवृत्त, तुम्ही काय नाही नाही असं नाही, तुम्ही केलं पाहिजे. नाही, मला ते निवृत्त होण्याचं अगोदर वाटलं होतं, ते क्रमण करता करता तिथे पोचलो त्यावेळी मला वाटलं निवृत्त. ते असं नामदेव महाराजांनी काय म्हटलंय हे महत्वाचं आहे, मी काय म्हटलं ते महत्वाचं नाही आहे. केशवासी राहणे नाम्यापास, म्हणजे त्या केशवाला विठ्ठलाला माझ्याकडे राहायचंय एवढं त्याचं माझ्यावर प्रेम आहे, माझ्या त्याच्यावर प्रेम आहे. पुढे म्हटलेलं आहे आणि मी आणि तो वेगळा नाही. केशव तो नामा, नामा तो केशव, प्रेम भक्ती भाव मागत असे. म्हणजे सांगताना अंगार काटा उभा होय इतक्या तरी सांगा, माझ्या रोल रोम रोम आपले सांगताना सुद्धा हृदयातून सांगितलं पाहिजे. माझ्या अंगावर काटा उभा होतो की ते ते मला डोळ्यासमोर आलं, इमॅजिन केलं की काय नामदेव महाराजांना वाटलं असेल, काय नामदेव महाराजांना वाटलं असेल की प्रेम भक्ती भाव मागत असेल. तो माझ्याकडे काहीच मागत नाही. तो म्हणतो तुझी विद्वत्ता नको मला, सारेगम नको मला, प्रेम भक्ती भावान भजन कर, प्रेम भक्ती भाव मागत असेल. आणि शेवटी नामदेव महाराज म्हणतात विष्णुदास नामा म्हणे उभा केशवद्वारे, विष्णुदास नामा उभा केशवदा केशवद्वारे प्रेमाची शिदोरी मागत असे. काय मागतो? माझ्या चेडवाचं लगीन ठराने नाही मागणार, माझं झील कामाक लागाने नाही मागणार, मा काय एखाद्या म्हणजे दुसऱ्या वयात माझं लगीन होणे नाही मागणार. प्रेमाची शिदोरी मागत. शिदोरी तुझ्याकडे जी प्रेमाची शिदोरी, शिदोरी म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे, विशाल अर्थ असा आहे त्याचा, शिदोरी म्हणजे कधीही न संपणार गाठोड, त्याला शिदोरी म्हणतात. तो काय म्हणतो, कधीही न संपणार तुझं प्रेम मला हवं, एवढं बाकी मला तुझं काय नाही. नाही माझ्या चेडवाचं लगीन करूचा माका नाही, चेडवाचं लगीन मला माका नोकरी नाही, काय काय माका काय बघतो, तुझा प्रेम आहे माका, माका सगळ्या भेटलं.
त्या स्थितीला पोचलेल्या नामदेवाने लिहिलेलं हे काव्य आहे. आपण गाताना किती काळजीपूर्वक आणि किती प्रेमाने गायले पाहिजे. आता हे समजायला मला एकोणसाठ वर्ष लागले, पण गुरु म्हटल्यानंतर जे मला येतं, जे मला मिळालं, जे मला समजलं ते तुम्हाला सांगणं माझं काम आहे. तुम्हाला चुकीचं वाटो, बरोबर वाटो, तो काय बडबडता म्हातारो म्हणतात ते चालता, त्या काय फरक पडणार नाही. पण माझं सांगणं काम आहे, कारण संतवाणी तशी म्हणते की जे जे तुम्हासी ठावे ते इतरांसी सांगावे. महाराज तुकाराम महाराजांनी सांगितलेले आम्हाला, आणि आम्ही पूर्णपणे तुकाराम महाराजांचं ऐकतो, ज्ञानेश्वर माऊलींचं ऐकतो, संतांचं ऐकतो. मी भजनी बुवा असल्यामुळे बाकी मी काय मला माहिती नाही. अध्यात्म मी मोठं आध्यात्मिक नाही ना का, अध्यात्म मी शून्य असा. पण संतांनी काय सांगितलं, एक अभंग जर मी घेतला तर तो अभंगाचं मी चिंतन करतो रात्रभर. काय सांगितलं नामदेव मला दिसले डोळ्यासमोर, अभंग मी जे बसवला, अरे नामा दिसला, काय त्यांची तळमळ, म्हणजे काय त्यांचं ते विठ्ठलाविषयीचं प्रेम. आता ह्याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे. तर जो कोण तरुण म्हणजे अठरा एकोणीसच्या वयात एखाद्या मुलीच्या प्रेमात पडता, काय कळता तो रात्रभर स्वप्नात का ते पोरीत दिसतात, त्या पोरी तो पोरगो दिसता, ती जी तळमळ आहे ना ती नामदेवाला विठ्ठलाविषयी आमका असता ती वेगळी. आता हे प्रेम म्हणजे प्रेमात काय पाप नाही, हा प्रेमात पाप नाही. आणि प्रेम आता समजा आम्ही म्हातारे झालो, आम्ही म्हणतो काय प्रेम केलं, प्रेम केल्याशिवाय आम्ही जन्माला गेलो. सत्य सुद्धा सांगायची हिंमत पाहिजे माणसामध्ये. म्हातारं झाले म्हणजे काय झाला, मग मी सुद्धा प्रेमा केली ना, आता बुवा झाला नाही, म्हणजे हे नॅचरल आहे, सत्य सांगण्याची ताकद पाहिजे, हे नैसर्गिक आहे. पण त्याच्या केशवासी राहणे नाम्यापाशी, केशवासी राहणे नाम्यापाशी, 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 केशवासी राहणे नाम्यापाशी, नामयाचे प्रेम केशव, नामयाचे प्रेम केशव सारे, नामयाचे प्रेम केशव सारे, नामयाचे प्रेम केशवासी राहणे नाम्यापाशी, केशवासी राहणे, केशवासी राहणे त्या नाम्यापाशी रे, त्या नाम्यापाशी, ते त्या नाम्यापाशी.
नाम्यापाशी केशवासी राहणे, केशवासी राहणे नाम्यापाशी, केशवासी राहणे नाम्यापाशी, नामयाचे नामा तो केशव, केशव तो नाम, नामा तो केशव, दुसरा नाही, केशव तो नामा, केशव तो नामा, नामा तो केशव, केशव तो नामा, नामा तो केशव. केशव नामा तो केशव, केशव तो नामा, नामा तो केशव. प्रेम भक्ती भाव मागतसे, प्रेम भक्ती भाव मागतसे, प्रेम भक्ती भाव, प्रेम भक्ती भाव, प्रेम भक्ती भाव भाव मागतसे, प्रेम भक्ती भाव, प्रेम भक्ती भाव मागतसे. विष्णुदास नाम, विष्णुदास नाम उभा. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा.
केशवद्वारी विष्णुदास नामा उभा केशवद्वारी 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 रे विष्णुदास नामा उभा केशवद्वारी प्रेमाची शिदोरी मागत असे, प्रेमाची शिदोरी मागत असे, प्रेमाची शिदोरी मागत असे, प्रेमाची शिदोरी मागत असे.